कमावतो दादा. एक माझा मित्र आहे, त्याचं इन्कम महिन्याचं सांगतो तुम्हाला, पाच ते सहा लाख रुपये इन्कम आहे दादा यूट्यूबचं. त्याने शाळा काढली, अनाथ आश्रम पण उघडले, सगळं यूट्यूबच्या माध्यमातून दादा. म्हणून म्हणत आहे तुम्ही पण करू शकता. मला यूट्यूबर बनवायचं आहे लोकांना. माझ्यापाशी जेवढं मी एज्युकेशन घेतलं आतापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूबवर कसं बनवायचं, यूट्यूबवर कंटेंट कुठले असले पाहिजे, काय असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी दादा मी शिकलो, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिलो. कारण यूट्यूब दादा आपल्या शेतकरी वर्ग हा दादा निसा शेतीत काम करतो, पण माझं असं म्हणणं आहे की सगळ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांचं एक यूट्यूब चॅनल असावं, तो सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असावा, कारण तो मनातल्या भावना तरी व्यक्त करू शकतो, लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कारण की सोशल मीडियाचा पॉवर असा आहे दादा की पुऱ्या वर्ल्डमध्ये पुऱ्या वर्ल्डमध्ये हा माणूस आपल्या भावना व्यक्त करू शकतो, आपल्या भावना सांगू शकतो. माझं असं मत आहे. म्हणून मी एक आपले जेवढे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी मुलं आहे, त्यांना मी यूट्यूबर बनवून राहिलो. कारण बेरोजगारी खूप वाढली आहे आणि त्यांना रोजगार मिळत नाही आणि लोक पंधरा हजार बारा हजार ते तेरा हजार रुपये महिन्यानं काम करते कंपनीत दादा, तुम्ही सांगा मला. आणि एक यूट्यूबर दररोजचा तीन ते चार हजार चार हजार कमावतो. कारण दादा शंभर डॉलरचे अमेरिकेचे जे शंभर डॉलर आहेत दादा, इंडियाचे साडेआठ हजार रुपये होते. तर सांगा एक डॉलर पंच्याऐंशी रुपयाचा होतो दादा, मलाही सांगा. तर महिन्यातून दोनशे डॉलर झाले तर किती होऊन राहिले? सोळा साडे सतरा हजार रुपये होऊन राहिले. कुठून येऊन राहिले हो सतरा हजार रुपये? त्याला काम करायची गरज आहे काय? काम करण्याची गरज आहे का? नाही ना. म्हणून म्हटलं मी तुम्हाला, शेत शेतीत बिंदास काम करा, व्हिडिओ टाकत चला, बघा तुम्हाला ॲटोमॅटिक सपोर्ट कोणी करत काही लोक करते हो, सगळं सपोर्ट करतात. हो दादा, माझ्याकडे तीन प्ले बटन आहे, माझ्याकडे तीन प्ले बटन आहे दादा माझ्याकडे. मी तुम्हाला दाखवेल. आता कसं आहे माझं कसं घर बांधणं चालू आहे दादा यूट्यूबच्या भरोशावर. तर पा बघायचं असेल तर तुम्हाला मी दाखवू शकतो का. एक मिनटं, मी बाहेर चाललो आहे. यूट्यूबच्या भरोशावर दादा सगळं करून राहिलो, यूट्यूबच्या भरोशावर, यूट्यूबच्या भरोशावर, आपलं यूट्यूबच्या भरोशावर. बघा हे आहे ना, हे आपलं घर आहे दादा, बघा बघू शकता तुम्ही. हे हे जो दिस घर बांधणं चालू आहे दादा. आता उद्या उद्या स्लॅब ठोकणं चालू आहे. सोमवारी स्लॅब पडेल दादा. काय सांगत आहे तुम्हाला, कुठे नाही सात लाख रुपये तीन महिन्यात. तुम्ही पण करू शकता दादा.
तुम्हाला शकता, चांगले व्हिडिओ बनवावं लागेल. प्ले बटन आहे दादा आपल्यापाशी. प्ले बटन पाहायचे आहे काय? प्ले बटन पाहायचे असेल तर मी तुम्हाला प्ले बटन दाखवतो. काय, थांबा, तुम्हाला प्ले बटन दाख दाखवतो. एक मिनिट हा. बघा दादा, दिसलं तुम्हाला प्ले बटन? प्ले बटन दिसून राहिलं का? प्ले बटन दिसून राहिलं तुम्हाला? हे आपल्या घरचं प्ले बटन अमेरिकेतून आलेलं दिसते का? हे प्ले बटन आहे दादा. हा दादा, हे प्ले बटन आहे, तुम बघू शकता. तुम्हाला पण भेटेल दादा. तुम्ही मेहनत करा, तुम्हाला भेटेल दादा. मी मेहनत केली, मला भेटलं, म्हणून सांगत आहे दादा. आणि प्ले बटन महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचा आहे पैसा. यूट्यूबवरून इन्कम येणं महत्त्वाचं आहे दादा. पैसा येणं महत्त्व यूट्यूबवरून, हे माझं म्हणणं आहे. आणि हा जो प्ले बटन असतो हा सिल्वरचा कोटिंग दिला राहते दादा. रिअल प्ले बटन म्हणजे रिअल सिल्वर नसते, त्याला कोटिंग दिलं राहते, प्लाउडचं राहते दादा. अंदरून पूर्ण प्लाउड राहते दादा. हे फक्त दाखवते आपल्याला वेगळंच, पण मी जेव्हा मी माझ्याजवळ आलं बघितलं दादा, माध्यमातून बनवलेलं मी घर. यूट्यूबचा पॉवर आहे, दुसरं काहीच नाही आहे.